महिला आर्थिक सक्षम तर देश सक्षम हे ब्रीद लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणीसाठी योजना राबवली, किसन जाधव यांचं वक्तव्य. अख्खा महाराष्ट्र लाडक्या बहीणमय झालाय. अर्थसंकल्प मांडताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्यातील महिलाही सक्षम झाली पाहिजे, महिला स्वतःकरता काही करत नाही ही भावना मनात बाळगून त्यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा त्यांनी केली. या योजनेस लाडक्या बहिणीने देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवत या योजनेचा त्यांनी लाभ घेतला. थेट त्यांच्या बँकेच्या खात्यावर रक्कम जमा झाली. केवळ आणि केवळ फक्त अजित पवारांमुळे ही योजनेला चालना मिळाली. सर्वाधिक योजनेचा लाभ लाडक्या बहिणीला दिले. दरम्यान रेल्वे लाईन सोनामाता शाळेसमोरील राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर पिंक वॉलच्या माध्यमातून शेकडो लाडक्या बहिणींनी आपली सही करून अजित पवारांचे कृतज्ञपर आभार मानले आणि यावेळेस लाडक्या बहिणींचा अजित पवार हेच लाडके भाऊ अशा जोरदार घोषणा दिल्या. याप्रसंगी किसन जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहराध्यक्षा सौ संगीताताई जोगधनकर, लक्ष्मी पवार, शोभा गायकवाड, प्रमिला स्वामी, संगीता गायकवाड, मीना जाधव, मार्ता आसादे, सरोजिनी जाधव, पुष्पा नायकवडी, लता भोसले, हेराबाई शेख, मालती साळुंखे, सफिया शेख, मोनिका रेश्मा सोनवणे, श्रीदेवी सोनवणे, बेलदारे, विदर्शना वाघमारे, सुनीता यमकोटे, संतोषी मिसाळ, सुनीता वटकर, सुलोचना हांडे, मोहिनी पवार, वैशाली सोनवणे, प्रभावती सोनवणे, कविता कदम, राजश्री सोनवणे, जयश्री कदम, सोनाली नारायणकर, श्रीदेवी सोनवणे, विजयमाला सोनवणे, केसरबाई शिंदे, सुनंदा होटकर, कमल नारायणकर, स्वाती शिंदे, लता सोनवणे, प्रियंका जगताप यांच्यासह शेकडो लाडक्या बहिणींनी उपस्थिती लावलेली होती. महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींची साथ देणारे अजित पवार हेच लाडक्या बहिणीचे लाडका भाव असून गरीब कुटुंबातील महिलांच्या दृष्टीनं दीड हजार रुपयांचं मूल्य खूप मोठं आहे हे अनेकांना माहिती नाही. अजित पवार यांनी राबवलेली योजना आमच्या दृष्टीने खूप महत्वाकांक्षी आहे. या योजनांचा लाभ देखील समस्त राज्यातील लाडक्या बहिणीने घेतला. यानिमित्त ही योजना महिलांसाठी अत्यंत महत्वाची योजना असून या योजनेमुळे सर्वसामान्य महिला या आर्थिक सक्षम झाली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे कृतज्ञतापर आभार व्यक्त करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला शहराध्यक्षा संगीताताई जोगदनकर म्हणाल्या.
उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी जी लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे, ती योजना पूर्ण महाराष्ट्र राज्यातून त्या योजनेला प्रतिसाद आणि पाठिंबा मिळत आहेत आणि महिला वर्गातून खूप आनंद या योजनेसाठी महिला वर्गांना खूप आनंद झालेला आहे. ही योजना अशीच पाच वर्ष परत सतत चालू राहावी आणि जे दादांनी आपल्या महिलांसाठी आणखीन बाकीच्या ज्या काही योजना आणल्या आणलेल्या आहेत, आदरणीय दादांनी यामध्ये अन्नपूर्णा योजना आणलेली आहे, वयोश्री योजना आणलेली आहे, तसेच मुलींना मोफत शिक्षण ह्या गो ह्या योजना आणलेल्या आहेत. त्या सर्व योजनांचा महिलांना आणखीन लाभ घेता यावा आणि हे पैसे असंच खात्यात त्यांच्या इथून पाच वर्ष सतत पडावेत आणि यापुढेही आणखीन प सतत पडत राहावेत, यासाठी आम्ही सर्व महिलांनी, सोलापूर शहरातील महिलांनी सह्या करून दादांना पाठिंबा नोंदवलेला आहे आणि ही योजना अशी सतत चालू राहू दे अशी आम्ही सर्व भगिनींकडून आम्ही दादांना विनंती करतो. आणि ही योजना चालू असल्यामुळे भरपूर महिलांच्या जे काही प्रश पैशाच्या अडचणी असतील त्या सगळ्या अडचणी सुटत आहेत, महिलांना त्याची मदत होत आहे आणि ह्या अशा योजना अशा प्रकारे अजून नवीन नवीन योजना दादांनी आणाव्यात आणि लाडकी बहिणीला आम्ही सर्वजण पाठिंबा देत आहोत.
लाडक्या बहिणी कोणाच्या?
अजित दादांच्या.
लाडक्या बहिणी कोणाच्या?
अजित दादांच्या.
लाडक्या बहिणी कोणाच्या?
अजित दादांच्या.
धन्यवाद.
नमस्कार, मी लक्ष्मी पवार, शहर सोलापूर शहरमधून बोलते. अजितदादांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली त्यामुळे स- सर्व महिलांना अ, त्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतोय त्या पैशाचा. आणि मी स्वतः एक अ, शिलाई मशीन चालवते आणि मी त्या पैशाचा अ, एक मोटर घेतली, पहिल्या हप्त्याचे मोटर घेतली शिलाई मशीनला लावायला आणि त्याच्याबद्दल अ, दादांचे मी खूपच धन्यवाद देते. आणि माझं काम फास्ट चाललंय आता, मी चांगल्या प्रकारे काम करू शकायला लागले. अगोदर त्रास होत होता पण आता तो त्रास कमी झालाय. म्हणून दादांना आमच्या सर्व महिलांचा पाठिंबा आहे की दादांनी मुख्यमंत्री व्हावेत आणि सर्व बहिणी बहिणींचा आशीर्वाद पण दादांना आहे. असाच पाठिंबा आम्ही दादाला देऊन दादांचा आशीर्वाद आमच्यावर असाच असू एवढे.
नमस्कार, मी शोभा गायकवाड सोलापूर शहरमधून बोलतेय. आज जे अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री साहेब यांनी जी योजना चालू केलेली आहे ती खूप सुंदर महिलांसाठी, भगिनींसाठी आपल्या खूप सुंदर योजना आहे. त्या योजनेतून हक्काचे दीड हजार रुपये आपल्या भगिनींसाठी अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. त्यामुळे इथं आज उपस्थित असलेल्या सर्व भगिनी महिला खूप खुश आणि आनंदी आहेत आणि त्यांना धन्यवाद करण्यासाठी आज आम्ही सगळे इथे एकत्रित आलेलो आहे. आणि ही योजना कायम स्वरूपी पाच वर्ष चालत राहावी आणि ह्याच्या पुढेही आमचे अजितदादा पवार हे मुख्यमंत्री व्हावेत ही अशी सर्व इथं जमलेल्या उपस्थित भगिनींची अपेक्षा आहे आणि आमचा सर्व भगिनींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी पुरेपूर आहे. दादांच्या भगिनींनी जे देवाकडे मागणी केलेली आहे की दादांनी जे आम्हाला हक्काचे जे काही दीड हजार रुपये दर महिन्याला दिलेले त्यातून आम्ही स्वतः घर परपंचातून आम्ही दहा रुपये सुद्धा खर्च करायचा असेल तर खूप विचार करत होतो आधी, पण दादांनी जे हक्काचे पैसे आम्हाला दिलेले ते आम्हाला जे पाहिजे आमच्या गरजा आम्ही त्यातून पूर्ण करतो. म्हणून दादा तुमचे आणि मुख्यमंत्र्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद दादा, तुमची अशीच तुम्ही आमच्या पाठीशी राहावे आणि आम्ही तुमच्या हाताला हात देऊन आम्ही तुम्ही जीवनात खूप पुढे जावे आणि मुख्यमंत्री व्हावे. अजून या पलीकडेही खूप चांग चांगल्या योजना तुम्ही आमच्यासाठी भगिनी.
नमस्कार, मी संगीता गायकवाड. कारण दोन्ही दोन जुलै ऑगस्टच्या मध्ये दोन्ही हप्ते आले आहे. इथून पुढे कायमस्वरूपी पाच वर्ष भाऊंची सत्ता असावे आणि मुख्यमंत्री व्हावे त्यांनी, आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि कायमस्वरूपी हे दीड हजार रुपयाचे आम्हाला बचत म्हणून बायकांसाठी खरेदी करण्यासाठी काही पण वस्तू घ्यायची असेल तर मिस्टरांना मागावं लागतं, कारण की आता दादांनी चालू केले दीड हजार रुपये, तर आम्ही त्यात खूप खूप खुश आहे. आणि तसंच अखंड चालू राहावे आणि मुख्यमंत्री भाऊच व्हावे अशी आमची ईश्वरची प्रार्थना आहे.
Varun Financial Services S B U Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services S B U Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.